सो फायनली आपली dish ready आहे, सर्व केली आहे.
Ice in my veins, I've been driving this train.
तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत दिसते.
Years in this lane, there's no stopping this flame. Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain.
जो दही चिकन बनवला आहे तो एकदम सुखं असं केलं आहे भाकरीसोबत खाण्यासाठी.
Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stopped, never changed, all the squad here to play, and I've got something to say, yeah.
तुम्ही सुद्धा आहे ना ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या. खूप सुंदर अशी डिश दिसते. वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी. तुम्ही ग्रेव्ही पाहू शकता, मसाला. तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा.
I work hard each and every day.
तर मित्रांनो पाहू शकता आपली अद्रक लसूण मिरच्या वगैरे आहेत ना व्यवस्थित भाजल्या गेल्या आहेत. आता या स्टेजवर काय करायचं आहे, आपल्याला मसाले घालायचे आहेत. ह्या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, ही जी दही आहे ना ही दही घालायची आहे आणि हा दह्याचा मेन बॅटर आहे हा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर चला दही वगैरे आहे ना भाजून घेतो. पाहू शकता मित्रांनो आपली जी दही आणि तेलामध्ये ना व्यवस्थित अशी शिजली आहे. एक दाणेदार तिची जाळी बनली आहे. तुम्ही पाहू शकता बॅटर खूप सुंदर दिसतोय. चिकन आहे ना वॉश करून ठेवला होता, हा चिकन घालायचा आहे आणि चिकनला आहे ना ह्या दह्यासोबत भाजायचं आहे. मित्रांनो पाहू शकता आपला जो दही चिकन आहे ना Ready झाला आहे सर्व करण्यासाठी, खाण्यासाठी.
six A M and I'm up again. I got tired eyes, need a cup of blend, that's right.
वर आपण जी fresh कोथिंबीर घातली होती, त्यानंतर जो किचन किंग मसाला घातला होता, Chicken masala, त्याचा सुद्धा मस्त असा फ्लेवर आला आहे.
In the A M, that's my only friend. In the light, just the sun coming up on the horizon. I lose track of time, yeah, I move fast to climb a new class divine, yeah, true passion shines. And I'm through passing time, I choose stacking dimes. You snooze half the time while I move passing by. Uh. I work hard each and every day. I get lost in the words I say. I don't push pause, no, I push play. I won't stop till I make a change. I withdraw on the things I make.
मित्रांनो चिकन तर तुम्ही खूप साऱ्या व्हरायटीवाला, क्वालिटीवाला, वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेसमध्ये खाल्ल्या असतील. सुकं चिकन झालं, चिकन हंडी झालं, चिकन रस्सा झाला, चिकन काळ्या मसाल्यातला झाला, चिकन फ्राय झाला, चिकन टिक्का झाला, अशा खूप साऱ्या व्हरायटीवाला चिकन तुम्ही ट्राय केला असेल, खाल्ला असेल. पण मित्रांनो तुम्ही दही चिकन कधी खाल्लं आहे का? खाल्ला असेल ना तर सर्वात अगोदर कमेंट करून सांगा कुठे आणि कशा प्रकारचा खाल्ला आहे, नक्की कमेंट करा. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना मी दही चिकन बनवून दाखवणार आहे. कांदा नाही, टोमॅटो नाही, फक्त थोडेफार मसाले आणि दही ह्याचपासून आज आपण दही चिकन बनवणार आहोत. खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी असा हा दही चिकन लागतो. तुम्ही स्नॅक्समध्ये सुद्धा खाऊ शकता, चखण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. असा हा खूप टेस्टी आणि मस्त असा दही चिकन आहे, तोच तुमच्यापर्यंत आज मी शेअर करणार आहे, तीच रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. कशा प्रकारे आणि कसं काय बनवतो ना हे सुद्धा जाणून घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो तुम्हाला मागच्या क्लिपमध्येच मी सांगितलं का चिकन तर तुम्ही खूप साऱ्या व्हरायटीवालं खाल्लं असेल, पण दही चिकन, दह्यापासून बनवलेला हा चिकन खाल्ला आहे का? आणि बनवला असेल ना तरीसुद्धा कमेंट करून सांगा. जर नसल बनवला, नसल खाल्ला ना तर आजची ही रेसिपी संपूर्ण पहा. झटपट बनणारी डिश आहे, जास्त काय कामधाम नाही आहे. कांदा फ्राय करा, टोमॅटोची पेस्ट बनवा, टोमॅटो टाका, असं काहीच नाही आहे. फक्त दही आणि काय मसाले आहेत त्यांच्यापासून हा स्वादिष्ट असा आपण दही चिकन बनवणार आहोत. खूप सुंदर टेस्टी अशी ही डिश आहे, रेसिपी आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल, जी काही नवीन मंडळी असेल त्यांनी आहे ना माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मोटिवेशन लेवल वाढवा माझी. मी अशा छान छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर चला सर्वात अगोदर आहे ना संपूर्ण साहित्य जाणून घ्या, काय काय साहित्य घेतलं ते आणि कशा प्रकारे हा दही चिकन आपण बनवला ना हे सुद्धा पहा. तर मित्रांनो दही चिकन बनवण्यासाठी इथे आजचा मुख्य इंग्रेडियंट आहे तो आहे चिकन. अर्धा किलो चिकन घेतलं आहे, त्याला स्वच्छ धुतलं आहे. हे जे पिवळे काय डाग दिसत आहेत ना ते हळद आणि मिठाच्या पाण्यात त्यांना स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्याने ना त्याचा स्मेल वगैरे निघून जातो आणि चिकन सुंदर स्वच्छ असा वॉश होतो. त्यानंतर इथे दही घेतली आहे. चिकन आपण पाचशे ग्राम आहे तर दही अडीचशे ग्राम घेतली आहे अर्धी. त्यानंतर इथे काश्मीरी लाल तिखट आहे, इथे हळद आहे, इथे अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे, इथे मीठ आहे, इथे हिरव्या मिरच्या आहेत, काही एक तीन ते चार मिरच्या बारीक कापल्या आहेत, इथे काळा मिरी पावडर आहे, इथे फोडणीसाठी मिरची आहे, इथे आपले काय गरम मसाले आहेत वाटलेले, इथे धणे पावडर आहे आणि इथे कोथिंबीर आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यामध्ये आहेत ना आज आपण दही चिकन बनवणार आहोत. मित्रांनो संपूर्ण माहिती, साहित्य वगैरे तुम्हाला समजले असतील. जास्त काय इंग्रेडियंट नाही आहेत, साहित्य नाही आहेत, एक चार ते पाच मसाले आहेत, त्यानंतर दही आणि चिकन आहे. कांदा टोमॅटो असं काहीच वापरणार नाहीत आपण. दह्यामध्येच हा चिकन बनवणार आहे, दह्याला व्यवस्थित भाजून. तर संपूर्ण व्हिडिओ पहा स्किप न करता आणि आवडल्यास ना एक सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा. तर चला सुरू करूया रेसिपी. सर्वात अगोदर कसं काय करतोय ना हे संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि आनंद घ्या या व्हिडिओ. तर चला मित्रांनो रेसिपीला सुरुवात करूया, आजची डिश बनवूया. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता एक फ्राय पॅन घेतलंय, नॉनस्टिक कढाईसुद्धा बोलू शकता. आता सर्वात अगोदर आहे ना याच्यात घालायचं आहे आपल्याला तेल. तर आपल्या गरजेनुसार तेल घालूया, कारण दहीसुद्धा तेल सोडते, लक्षात ठेवा.
तेल आपला गरम होतोय ना त्या स्टेजवर मला दाखवतो, ह्या ज्या मिरच्या आहेत ना आपण फोडणीसाठी घेतल्या त्या घालायच्या आहेत आपल्याला. तर चला एक दोन मिनटं आहे ना तेलाला व्यवस्थित गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्या दोन लाल मिरच्या आहेत ना त्या घालूया फोडणीसाठी. आपला तेल आहे ना व्यवस्थित गरम झाला आहे. आता सर्वात अगोदर ह्या दोन मिरच्या घालूया. त्याचबरोबर ह्या हिरव्या मिरच्या पाहून घ्या तुम्ही, ह्या घालायच्या आहेत आपल्याला. आपण आहेत ना याच्यात लाल मसाला वगैरे घालणार नाही आहोत, पण सुंदर टेस्टी असा आपण चिकन बनवणार आहोत. जो दही चिकन बनवतोय तो. आपल्या मिरच्या फ्राय होत आहेत ना या स्टेजवर पाहू शकता तुम्ही इथे अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ही घालूया आणि हिला सुद्धा आहे ना व्यवस्थित भाजून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता आपले अद्रक लसूण मिरच्या वगैरे आहेत ना व्यवस्थित भाजल्या गेल्या आहेत. आता या स्टेजवर काय करायचं आहे, आपल्याला मसाले घालायचे आहेत. झटपट बनणारी डिश आहे, सोपी आहे, फक्त काय जो टाइम लागेल तो शिजण्यात. तर आता या स्टेजवर काय करूया, एक चम्मच घालूया हळद, त्याचबरोबर दोन चम्मच घालूया धणे पावडर, त्याचबरोबर एक चम्मच घालूया अख्खे मसाले कुटलेले आणि या स्टेजवर घालूया आपण एक चम्मच ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळा मिरी पावडर, घालूया चवीनुसार मीठ. आता मी दोन चम्मच घालतोय, पुन्हा आपण घालणार आहोत. हा बॅटर आहे ना एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या स्टेजवर घालूया दोन चम्मच ही लाल मिरची पावडर, फक्त कलरसाठी आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट वगैरे नाही आहे. हिला सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया. ह्या स्टेजवर काय करायचं मित्रांनो, ही जी दही आहे ना ही दही घालायची आहे आणि हा दह्याचा मेन बॅटर आहे हा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर चला दही वगैरे आहे ना भाजून घेतो आणि भेटतो तुम्हाला एक पुन्हा पाच ते दहा मिनिटानंतर. आता गॅसचा फ्लेम आहे ना या स्टेजवर स्लो ठेवायचा आहे, कारण आपल्याला दह्याची आहे ना दाणेदार जाळी बनवायची आहे. हे व्यवस्थित शिजवून घ्या तिला. मित्रांनो ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनिटं झाली आहेत. आपण आहे ना फ्रायपॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपली जी दही आणि तेलामध्ये ना व्यवस्थित अशी शिजली आहे, एक दाणेदार तिची जाळी बनली आहे. तुम्ही पाहू शकता बॅटर खूप सुंदर दिसतोय. ही रेसिपी डिश आहे ना खूप सोपी आहे, इझी आहे. आता या स्टेजवर काय करायचं, हा जो आपण चिकन आहे ना वॉश करून ठेवला होता हा चिकन घालायचा आहे आणि चिकनला आहे ना ह्या दह्यासोबत भाजायचं आहे. बाकी काहीच करायचं नाही, पाणी वगैरे घालायचं नाही. तर चला एकदा एकजीव करतो आणि आजची ही डिश आहे ना ती रेडी करून तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर व्यवस्थित एकदा एकजीव करून घेतो आणि चिकनला आहे ना एक पंधरा ते वीस मिनटं आहे ना भाजून घेतो, शिजवून घेतो. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बनवा, खूप टेस्टी अशी डिश आहे दही चिकन.
तर चला आता पुन्हा आहे ना फ्राय पॅनवरचं झाकण ठेवूया आणि व्यवस्थित चिकन शिजवून घेऊया. तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे, फक्त फोडणी महत्त्वाची होती, जी दही वगैरे भाजायची होती ते आणि मसाले प्रॉपर घालायचे होते. तर गॅसचा फ्लेम करतोय थोडा मीडियम, फास्ट ठेवत नाही आहे, मीडियम गॅसवर आहे ना चिकन व्यवस्थित शिजवून घेऊ. तर भेटूया एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर. तर ऑलमोस्ट एक पाच मिनिटं झाली आहेत. आता काय करूया, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर मित्रांनो पाहू शकता रोगनसुद्धा वर आला आहे. याचा अर्थ जी आपली दही आहे ना ती व्यवस्थित भाजली गेली आहे, शिजली गेली आहे. त्याचबरोबर जे मसाले वगैरे घातले होते ना ते सुद्धा प्रॉपर शिजले आहेत. आता याला आहे ना काहीच करायचं नाही, असंच आहे ना एक पंधरा ते वीस मिनिटं आहे ना भाजून घ्यायचं आहे. भाजून भाजूनच शिजवायचं याला तेलात. आणि दह्याची जाळीसुद्धा पाहू शकता. तुम्हाला जर पाणी घालून रस्सा करायचा असेल ना ते सुद्धा करू शकता, पण मी सुखच करणार आहे, पाणी वगैरे घालणार नाही, तुम्हाला मी पुढे दाखवेनच. तर चला पुन्हा फ्राय पॅनवर झाकण ठेवूया आणि पुन्हा एक दहा मिनिटं शिजवूया. दहा मिनिटानंतर तुम्हाला मी भेटतो आणि दाखवतो काय कशी काय कंडिशन हा जो आपण दही चिकन बनवतोय त्याची. तर ह्याच प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा स्टेप बाय स्टेप. खूप सोपी पद्धत आहे, झटपट बनणारी डिश आहे. भातासोबत भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर चला दहा मिनिटानंतर आहे ना पुन्हा भेटतो आणि आपली जे पुढे काय मसाले वगैरे काय घालायचे ते सुद्धा तुमच्यापर्यंत शेअर करतो. मित्रांनो ऑलमोस्ट एक पंधरा मिनटं झाली आहेत. आता काय करूया, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो रोगण वगैरे व्यवस्थित वर आला आहे. आपण पाणी वगैरे काय घातलं नव्हतं, दही आहे ना त्याने त्याचं पाणी सोडलं होतं आणि त्यानंतर चिकनमधलं पाणीसुद्धा सोडलं होतं. तर चिकन तर आपलं आहे ना व्यवस्थित शिजलं आहे. आता अजून आहे ना याला एक दहा मिनटं शिजवायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही रस्सा करायचा असेल ना तर याच्यात तुमच्या गरजेनुसार पाणी घाला, नाहीतर असंच शिजू द्या. आता या स्टेजवर काय करूया, फ्रेश कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीरसोबत हे ना याला शिजवूया. आणि त्याचबरोबर हा जो चिकन मसाला आहे ना तो चिकन मसाला घालायचा एक चम्मच. आता आपला ऑलमोस्ट चिकन तर रेडी आहे. एकदा एकजीव करून घेतो कोथिंबीर आणि जो मसाला घातला आहे आपण चिकन मसाला, तुम्ही कोणताही घालू शकता, एव्हरेस्ट किंवा किचन किंग, याच्याने घेणं सुंदर ह्या दही चिकनला स्वाद येतो. आणि हो मित्रांनो, हा ही जी रेसिपी आहे ना ही हळदीमध्ये सुद्धा होते, लाल मसाल्यात होते किंवा दहीचा जो कलर आहे ना सफेद त्याच्यात सुद्धा मस्त अशी बनते. पण थोडा स्पायसी करावा लागतो दह्याच्या ज्या सफेद चिकनमध्ये, पण तो कसा आहे ना सहसा आवडत नाही कोणाला, म्हणून मी आज हे मसाल्यात बनवून दाखवलं आहे. त्याच्यात आपण लाल मिरची पावडरचा उपयोग केला नाही, आगरी जी लाल तिखट असते ती, फक्त आहे ना गरम मसाले पावडर आणि जो याच्यात आहे ना आपण लाल तिखट घातली आहे, देगी मिर्च, काश्मीरी मिर्च, याच्याने हा रंग आला आहे, सुंदर अशी रंगत आली आहे. तर अवश्य तुम्ही बनवा. तर चला मसाले घातल्यात, पुन्हा फ्राय पॅनचं झाकण ठेवतो आणि दहा मिनिटानंतर आहे ना सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची जे आपण बनवलं आहे दही चिकन. तो झटपट बनणारी डिश आहे, फक्त मसाले दही वगैरे प्रॉपरली भाजायचे, तेल सेपरेटली होईपर्यंत, आणि चिकन घालून चिकनला शिजवून घ्यायचं. तर दहा मिनटं शिजवतो आणि डिश तुम्हाला सर्व करून दाखवतो. तर मित्रांनो आपल्या रेसिपीज व्हिडिओ कशा वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगत चला, कारण तुमच्यासाठी आहेत ना नवीन नवीन व्हिडिओ रेसिपी मी ट्राय करत राहतो, दाखवत राहतो. पण तुम्ही ना कमेंट करून सांगत चला कशा वाटतात रेसिपी, काय चुका होत असतील ना त्यासुद्धा सांगत चला. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ रेसिपी तुमच्यापर्यंत मी घेऊन येत राहणार आहे. त्यानंतर ट्रॅव्हलिंगसुद्धा करणार आहे, ट्रॅव्हलिंगचे सुद्धा ब्लॉग लवकरात लवकर आपल्या चॅनलवर येणार आहेत. काही कारणास्तव करत नाही आहे, ज्यावेळेस ट्रॅव्हलिंग चालू करेन ना त्यावेळेस तुम्हाला मी सांगेन. आणि अशाच रेसिपींना प्रेम देत राहा, आनंद देत राहा, बघत चला, सबस्क्राईब करत चला, शेअर करत चला. मलासुद्धा आनंद वाटेल, आनंद येईल का आपली सबस्क्राईब मंडळी पाहते. तर मित्रांनो असंच प्रेम द्या. तर ऑलमोस्ट एक दहा मिनटं झाली आहेत, पुन्हा आहे ना फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया मी कंडिशन. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो दही चिकन आहे ना रेडी झाला आहे सर्व करण्यासाठी, खाण्यासाठी. वर आपण जी फ्रेश कोथिंबीर घातली होती, त्यानंतर जो किचन किंग मसाला घातला होता, चिकन मसाला, त्याचासुद्धा मस्त असा फ्लेवर आला आहे. छोटीशी डिश होती, झटपट बनणारी ही डिश होती, जास्त काही करायचं नव्हतं मित्रांनो. तर ह्या प्रकारच्या डिशेस तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या. तर चला पुन्हा एकदा एकजीव करतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजचा दही चिकन. व्यवस्थितरित्या असं सुक्खं झालं आहे, घट्ट झालं आहे. तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं, तुम्हाला जर याच्यात पाणी टाकायचं असेल ना तर पाणी टाकून ग्रेव्हीसुद्धा बनवा. आपला चिकन ऑलमोस्ट रेडी आहे. तर चला सर्व करतो आणि आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. तर सर्व करून दाखवतो आजची थाळी.
सो फायनली आपली डिश रेडी आहे, सर्व केली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत दिसते. जो दही चिकन बनवला आहे तो एकदम सुख्खं असं केलं आहे भाकरीसोबत खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा आहे ना ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या. खूप सुंदर अशी डिश दिसते. वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी. तुम्ही ग्रेव्ही पाहू शकता, मसाला. तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा, रेसिपीचा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये जो आपण दही चिकन बनवला आहे ना तो कसा आणि कशा प्रकारे बनवायचं, त्यानंतर कोणते कोणते साहित्य घेतले आहेत, कशा प्रकारे दही भाजली, कशा प्रकारे चिकन आपण फ्राय केला, कोणते कोणते मसाले घातले, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो अवश्य एकदा ही डिश बनवा, रेसिपी बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून येणार तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुमच्या मित्रमंडळी, आईवडिलांसोबत, बहिणी भावंडांसोबत ह्या रेसिपी शेअर करत चला आणि रेसिपी बनवून आनंद घ्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.